एखादा हिंदी चित्रपट आठवतो का हो तुम्हाला? नाही? कुठला? काय म्हणतात? धुरंधर. तर धुरंधर मधल्या हिरोचं नाव सांगता येईल काय? अक्षय खन्ना म्हणतायत. ही आमची पिढी आहे. मला हेच विचारायचं होतं की एखादा सिनेमा बनवताना त्या सिनेमामधला मुख्य कलाकार मागा पडतो, पण त्यातला विलन एवढा पुढे येतो की आज त्या हिरोचं नाव कोणाला माहित नाही, पण खन्नाचं नाव माहिती, म्हणजे रहमान डकैत तुम्हाला माहिती, रणवीर सिंगचं नाव कोणाला माहित नाही. काय नाव सांगा बरं त्या पिक्चर मधलं? हे बदलणं गरजेचं आहे. या अशा चित्रपटातून मी हे एकच नाव सांगतो अशातलं नाही, याच्या पूर्वीचे पिक्चर बघा, यातनं सुद्धा हिरो आज त्यांचं नाव होत नाही, विलनचं नाव होतं. हे जमाना, आणि तशा जमान्यामध्ये राजकारणात आम्ही संदीपजी संघर्ष करतोय आणि टिकलो यामुळेच की या मायबाप जनतेचा आशीर्वाद आमच्या पाठीमागे.